व जेवढे आमचे पदाधिकारी
वीस वर्षापासून
अनेक वर्षापासून.
पूर्ण भारताचा विषय आहे. नाही, पूर्वीपासून आम्ही कामगार मेळावा घेत असतो आणि मधल्या काळात, कोरोनाच्या काळात कंपन्या बंद पडले, लोकांना म्हणजे पूर्ण जगात अशी परिस्थिती होता, फॅक्टरी बंद होता, प्रोडक्शन बंद होता. त्या काळात कामगारांना आणि कारखानदाराला पण खूप अडचणीत आला काळ होता. मग त्याच्यातून आता आपण बाहेर पडतोय, पडले, आता प्रोडक्शन वाढले, प्रत्येक कंपनी जोरात चालू आहे. म्हणून आता परत या वर्षी आम्ही मेळावा घेतो आणि कामगाराचा काही विषय, लोकांच्या पेन्शनचा विषय आहे आणि मिनिमम वेजेसचे विषय आहे, काही डी एचे विषय आहे, महागाई भत्ता, हे सगळे विषय, एन एस टी कामगाराचे विषय आहे, हे सगळे विषय आम्ही आता पालकमंत्र्याला
एक मे रोजी एक कामगार मेळावा होणार आहे. आपला कामगार मेळाव्यामध्ये सन्माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व तसेच सहाय्यक कामगार आयुक्त भोसले साहेब आणि जे काही मान्यवर आपले नगर शहराच्या निगडीत आमदार लोक आहेत, आमदार आहेत, त्यांना देखील आम्ही बोलवणार आहेत. व कामगार सर्व एम I D सीमधील कामगार, भावनीमधील एम I D सीमधले कामगार, एम I D सीमधील कामगार त्यांना सगळ्यांना आम्ही आवाहन केलं आहे. हे सर्वजण उपस्थित राहून जे असंघटित कामगार आहेत त्यांना संघटित करून त्यांच्यासाठी ज्या ज्या आम्हाला शासकीय दरबारी दाद मागायची आहे ती त्या लोकांना सर्व नफे तोटे काम संघटनेच्या माध्यमातून, मेळाव्याच्या माध्यमातून करणार आहोत. तसेच माथाडी कामगार खूप मोठ्या प्रमाणात आहेत नगर एम I D सीमध्ये, की कुठलेही माथाडी कामगार नोंदीत नाहीत. त्या सर्व माथाडी कामगारांना नोंदीत करून त्यांचा देखील त्यांना जे काय त्यांचे नफे तोटे फायदे सगळे मिळवून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि या मेळाव्याच्या निमित्ताने मी एवढंच आवाहन करणार आहे सर्व कामगारांना, सर्वांनी का तिथे एक तारखेला उपस्थित राहावे आणि ज्या मागच्या काळामध्ये दैनंदिन कामामध्ये कामगारांनी जे काही कंपनीमध्ये उत्कृष्ट काम केलं आहे, परत कोरोना काळामध्ये असतील किंवा ज्यांचे अटेंडन्स चांगले आहेत आणि खरोखर कामगारांसाठी ज्यांनी काम केलंय अशा कामगारांचा आम्ही मोठ्या प्रमाणात गौरव करणार आहे. या सर्व कामगारांना मी आवाहन करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.